Sangamner घुलेगाडी घुले Sangamner घुलेवाडी गावात माझं धर्मकीर्तन आयोजित केलेलं होतं. बरोबर नऊ वाजता कीर्तन सुरू झालं. पद्धतशीर कीर्तन सुरू होतं. काही लोक खास भांडण करण्याच्या दृष्टिकोनातून तिथे येऊन बसले होते. पण साडेदहा वाजले तरी त्यांना भांडणाला एकही माझा मुद्दा सापडेना. मग त्यांनी चालू कीर्तनामध्ये बडबड करायला सुरुवात केली, खालून बोलायला सुरुवात केली. मी सहकाऱ्यांना विनंती केली की अरे यांना बाजूला घ्या. पण त्यानंतर सुद्धा मी कीर्तन सुरू ठेवलं. नंतर ती व्यक्ती उभं राहून काही गोष्टी बोलायला लागली. मग मी म्हटलं अरे यांचा मानसिक काहीतरी अडचण आहे, यांना बाजूला घ्या. त्यानंतर तिथला सगळेच एक चार पाच लोकांचा तो सगळा जो ग्रुप होता तो माझ्यावर आक्रमण केलं, त्यांनी हल्ला चढवला. माझे सगळे हिंदुत्ववादी सहकारी पाच पन्नास तिथं उपस्थित होते, म्हणून त्यांना नियंत्रित करण्यात यश आलं. त्या दिवशी जर हिंदुत्ववादी सहकारी नसते तर कदाचित मी सुद्धा महान झालो असतो. आणि त्यामुळं माझ्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी, हिंदुत्ववादी सहकाऱ्यांनी निषेध मोर्चा Sangamnerमध्ये आयोजित केला. पण आठ वेळा आमदार राहिलेले, महसूल मंत्री राहिलेले, काँग्रेसचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष राहिलेले सन्माननीय बाळासाहेबजी थोरात यांनी त्या निषेध मोर्चाचा इतका धसका घेतला की सकाळी सकाळी ते आंदोलन आणून पाडण्यासाठी ते कॅमेऱ्यासमोर आले आणि खोटं बोलू लागले की हे जे तथाकथित कीर्तनकार आले ते राजकारणावर बोलू लागले. मी तिथे राजकारणावर बोलत नव्हतो, चालू राजकारणावर इतर ठिकाणी मी बोलतो, तो संविधानानं मला अधिकार दिलेला आहे. पण त्या दिवशी मी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्ला फाडला हे सांगत होतो. बाळासाहेब थोरात म्हणाले ते राजकारणावर बोलायला लागले, मग साहजिकच विरोध होणार, शांततेच्या मार्गाने विरोध झाला. अहो सरळ सरळ माझ्यावर हल्ला करताय, कॅमेऱ्यात दिसतंय, आणि हे म्हणतात शांततेत विरोध झाला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मग मला प्रचंड दुःख झालं की अरे बाळासाहेब थोरातांसारखा व्यक्ती अशा गोष्टींचं समर्थन करतोय हल्ल्याचं. आणि मग त्या हल्ल्याचं गांभीर्य बाळासाहेब थोरातांना कळावं की दोन हजार पंचवीस मध्ये कीर्तनकारांवर जशा अजर असे हल्ले सुरू झाले तर ही धोक्याची घंटा आहे. आणि म्हणून मी बाळासाहेब थोरातांना अंतर्मुख करण्यासाठी हल्ल्याचं गांभीर्य त्यांना समजावं म्हणून मी नथुरामजी गोडसेंचं नाव घेतलं. तरी बाळासाहेब थोरात अंतर्मुख नाही झाले, ते त्यांच्या पीएचं आणि त्यांच्या पगारी कारखान्यातल्या कामगारांचंच समर्थन करताय. मला तर आता असं वाटायला लागलं बाळासाहेब थोरातांनीच ते पाठवले होते का काय, कारण जोरव्यात जेव्हा माझं कीर्तन झालं त्यांच्या मूळ गावात, सध्या माझे जे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत ते जोर्वे गावातले, घुलेवाडीतले नाही, ज्यात मी राधाकृष्ण विखे पाटलांबद्दल बोलतोय, अमोलदादा खताळांबद्दल बोलतोय, हे सगळे उपस्थित होते तिथं, त्यामुळे बोललो. बाळासाहेब थोरात असते तर मी त्यांच्याबद्दल पण दोन शब्द तिथे बोललो असतो काहीतरी सकारात्मक.
पण ते जोरव्यातलं सगळं जे मी हिंदुत्व तिथं मांडलंय त्याचा राग कदाचित बाळासाहेब थोरातांना आलेला असावा. आणि आता आता असं मला वाटतंय ते हल्लेखोर बाळासाहेब थोरातांनीच पाठवलेले होते, कारण ते समर्थन करताय हल्लेखोरांचं. माझी तर इच्छा होती त्या माझ्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात जो हिंदूंचा मोर्चा निघाला त्यात हिंदू म्हणून बाळासाहेब थोरातांनी सहभागी व्हायला पाहिजे होतं. एकटे आमदार अमोल खताळ तिथं दिसले, बाळासाहेब थोरातांनी तिथं दिसायला पाहिजे होतं. पण बाळासाहेब थोरातांनी विरोधाची भूमिका घेतली, हल्लेखोरांचं समर्थन केलं, याचं मला दुःख झालं. मी अंतर्मुख करण्यासाठी नथुरामजी गोडसेंचं नाव घेतलं. मी म्हणालो नाही बाळासाहेब थोरात मी तुमच्यावर हल्ला करतोय, माझ्यावर तर हल्ला झालाय, खरा अन्याय माझ्यावर झालाय.